जाऊ द्या, मनोज दादा उद्या सगळ्या लवाजम्यासह मुंबईमध्ये प्रवेश करतायत, तिथं आपण सगळ्यांनी जायचं, आपल्या बाया बापड्या आया बहिणींसहित सगळ्यांनी मुंबईला निघालं पाहिजे. कोणत्याही परिस्थितीमध्ये सरकारला ती दखल घ्यावी लागेल. आता आपण बातम्या बघत असाल, लोणावळ्यामध्ये एक शिष्टमंडळ सरकार चालू होतं, सरकार हादरले, सत्तेच्या खुर्चीला हादरा बसलाय आणि तो एकट्या फक्त आणि फक्त अठ्ठेचाळीस किलोच्या आदरणीय मराठा संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे यांच्यामुळे बसलाय. त्यांना ताकद देण्यासाठी
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, एक मराठा.
आदरणीय मनोज दादांचे हात बळकट करण्यासाठी, आपल्याला आरक्षण मिळवून घेण्यासाठी, आपल्या पुढच्या कैक पिढ्यांचं कल्याण साधण्यासाठी आपण सगळ्यांनी कृपा करून उद्या परवा जेव्हा जमेल जसं जमेल अजिबात चिंता करू नका. कार सेवेच्या वेळेला जसे कार सेवक अयोध्येकडे कूच केली होती, गाड्या पाहिल्या नाही, पाय पाय गेले, गाड्यांनी गेले, जसं जमेल तसं त्याच पद्धतीने आपल्या सगळ्यांना मुंबईला जायचंय. याची कृपा करून सगळ्यांनी खबरदारी घ्या. आपल्या सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने सपोर्ट केला त्याबद्दल तुमचे आभार मानतो. हे आमचे हे पैठण संभाजीनगरचे आमचे जे सगळे भाऊ आलेत त्यांचे देखील
संभाजीनगर पैठण.
माग आपल्याला काळे झेंडे घेऊन पळायची वेळ आली, परंतु आज त्यांचे जे काही स्टेटमेंट आहे तेच काय अजून दुसरे कोणतेही मंत्री संत्री असू त्यांच्याबद्दल जर शिवजन्मभूमीत मंत्र्या संत्र्यांनी यायचंच नाही, जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत मंत्र्या संत्र्यांनी आमच्या शिवजन्मभूमीत पाय ठेवायचा नाही आणि आम्ही तो ठेवून देणार नाही. इथून पुढे अशा प्रतिक्रिया आमच्या सामान्य जनतेकडून तुम्हाला देण्यात येतील.
मराठा एकच मिशन, मराठ्यांना आरक्षण, मराठ्यांना आरक्षण कोण म्हणतं देणार नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय, शिवाजी जय, भवानी. एकच एकच मिशन.
त्याच्यापेक्षा आम्ही दोघे एक आहोत, आम्ही पहिले मराठा आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये आम्ही आंदोलनासाठी तुम्हाला आम्ही दिसतो. अनिल भाऊ कोणत्या पक्षाचा आहे, राजूचा पक्षाशी काही संबंध नाही, पक्षभिक्ष इथं आम्ही कधी पाहिला नाही, बघत देखील नाही. कोणी नेता असला आमचं म्हणणं हेच आहे की मराठा समाजाच्या बाबतीमध्ये आरक्षण हा वेगळा विषय, पण ज्या पद्धतीनं भाषा येते, अजितदादा भाषणामध्ये स्वतःला म्हणतात की हा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे. मग धरणाच्या बाबतीत अजितदादांचे शब्द आपल्याला जा आठवत नाहीत का? आज देखील पिंपळवंडीमध्ये बोलताना इतकं ते वाईट बोललेत, कोणाच्या लक्षात आले नाही माहीत नाही. रात्रीचं कशाला बाहेर फिरायला जाता? अरे आमच्या इथे काय काय करायला लागतंय? रात्रीचा वाघोबा नागोबा एकदा जरा बारी देऊन बघा, रात्रीचं शेतामळ्यात येऊन बघा, टिंगल्या करू नका. बिबट्याने आमच्या लहान बाळ आमच्या या भूमीतलंच आमच्या आळ्याच्या परिसरातलं लहान बाळ उचलून नेलंय. काल परवा देखील आमचा बोरी असेल, वारुळवाडी असेल, इथं आमच्या भगिनीवरती हल्ला झालाय. अजितदादा या सगळ्याला टिंगलीवारी घेतात. दुर्दैव हे या महाराष्ट्राचं, फक्त भाषण करण्यापुरतं ही मंडळी स्वतःला सुसंस्कृत म्हणतात, महाराष्ट्राला सु सुसंस्कृत म्हणतात. आणि एकीकडं महाराष्ट्राच्या धरणांमध्ये आम्ही भरायची का? बाग मागे मागे आपण पाहिलं असेल की त्या बारामतीला कुठंतरी कार्यक्रम होता, एक महिला काय त्यांना म्हणाली की इथं शाळा काढली पाहिजे, ती म्हणले आता आम्ही वय झालं पोरू कुठून आणायची नाही, तर ती पण आणली असती. ही भाषा आहे तुमची? तुम्ही स्वतःला सुसंस्कृत समजता, सुसंस्कृत महाराष्ट्र समजता आणि ही भाषा तुमच्या तोंडून. काल परवा मनोज जरांगे पाटलांच्या एका आंदोलनाच्या संदर्भात ते म्हणतात की कोणाचा मुलाजा ठेवायचा. अरे तुम्ही उपमुख्यमंत्री झाला म्हणजे का हुकुमशाह झालात का? याच्या विरुद्ध आमचं आंदोलन आहे. अजितदादा ही प्रवृत्ती ही वाईट प्रवृत्ती, आम्ही अजितदादांच्या विरुद्ध नाही, या प्रवृत्तीविरुद्ध आहे. तुमच्या हातात सत्तेची तलवार आहे म्हणजे तुम्ही काही करायचं काय? तुम्ही कोण गेलात? तुम्ही जनतेचे सेवक आहात. आमच्या राजूने सांगितलं तुम्ही जनतेचे सेवक आहात. मोदीजींबरोबर याच्याच करता गेलात काय? मोदीजी काय सांगतात? मी प्रधान सेवक आहे. तो असे प्रधान सेवक असतात का? मोदीजींनी खरं तर या गोष्टीची नोंद घेतली पाहिजे, म्हणून हे आंदोलन आहे. आमचा मराठा समाजाच्या वतीनं ज्या पद्धतीनं आज कोट्यवधीचा मोर्चा निघाला आहे, कुठं मराठा समाज कोणाचं साधा कट सुद्धा करत नाही, ज्या शिस्तबद्ध पद्धतीनं मराठा चाललाय त्याला दुखवण्याचं काम तुम्ही करता आणि दुसरीकडे संस्कृतीची भाषा बोलता, ही कुठली भाषा आहे? म्हणून आम्ही हे आंदोलन केलंय. हे अजितदादांच्या विरुद्ध नाही, त्या प्रवृत्तीच्या विरुद्धच आमचं आंदोलन आहे.
मनोज जरांगे पाटलांची मागणी अशी आहे की जे ओबीसी आहे त्यामधून मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावं, पण आपल्या विभागाचे खासदार त्यांनी एक बाईट अशी दिली की इतर कोणी कोणत्याही समाजाला धक्का न लावता आरक्षण देण्यात यावं.
बघा, आजपर्यंत सगळ्यांचं
शांत राहा. बोला.
माझे माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, सकल मराठा समाजाच्या वतीनं <clears throat> मागच्या सात आठ वर्षा सात आठ महिन्यापासून महाराष्ट्रातल्या सकल मराठा बांधवांना मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून मराठा संघर्ष योद्धा आपले बंधू मनोजजी जरांगे पाटील यांनी मोठ्या आंदोलनाला, उपोषणाला सुरुवात केलेली आहे आणि आपण सगळ्यांनी त्यातूनच प्रेरणा घेऊन खरं तर हे आंदोलन पुढे नेण्याचं काम त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या आदेशाप्रमाणे करतोय. आम्ही स्वतः सगळेजण अंतरावली सराटी या ठिकाणी जाऊन आलोय. कालच आपल्या तालुक्यामधून अनेक बांधव छत्रपती शिवरायांच्या शिवजन्मभूमी पुतळ्यापासून आणि आळेफाट्याच्या छत्रपती शिवरायांना अभिवादन करून नारायणगाव या ठिकाणाहून रॅली करून आम्ही सगळेजण पुण्यामध्ये आदरणीय जरांगे पाटील यांच्या प्रमुख मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी गेलेलो होतो. आदरणीय जरांगे पाटलांना आम्ही भेटलो देखील, गर्दी खूप होती पण त्या परिस्थितीत देखील काही अंशी आम्हाला भेटता आलं, एक थोडा वेळ अर्धा मिनिट तिथे भेटता आलं. आणि खरं तर काल योगायोगानं, दुर्दैवानं म्हणा किंवा योगायोगानं म्हणा, काल दुपारी आपल्या तालुक्याचे विद्यमान आमदार आपल्या या मोर्चाला सपोर्ट करायला आले होते आणि त्यावेळेला मी स्वतः त्याच्यावरती टीका टिप्पणी नाही तर आदरणीय या राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आम्हाला अभिमान आहे की आमचा एक भाऊ सकल मराठा समाजाचा एक मराठा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री तिथं आहे. त्यांच्याकडून अपेक्षा कायम आपली हीच राहिलेली आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळावं, त्यासाठी त्यांची सकारात्मक भूमिका हवी आहे. परंतु मला वाटतं रायगडच्या किंवा कुठच्या तरी एका कार्यक्रमामध्ये आदरणीय अजितदादा पवार ज्या पद्धतीनं जरांगे दादांच्या बाबतीमध्ये पाटलांच्या वरती बोलले की काही लोक काही पण करतायत आणि त्यांचा मुलाहिजा ठेवायचा नाही, हा शब्द आमच्या सगळ्यांच्या काळजाला लागलेला होता. आणि जो माणूस, जो लोकप्रतिनिधी आमच्या सकल मराठा समाजाच्या आंदोलनाचा मुलाहिजा ठेवायचा नाही, मनोजदादा जरांगेंचा मुलाहिजा ठेवायचा नाही हे बोलतो, त्याचा आम्ही मराठा म्हणून अजिबात मुलाहिजा ठेवणार नाही.
अजित पवारचं करायचं काय?
म्हणून
अजित पवारचं करायचं काय?
म्हणून म्हणून काल मी स्वतः ती बाईट दिलेली होती. नवे नवे माझ्या डोक्यामध्ये तो कोणता विषयही नव्हता, परंतु दुर्दैवाने कालपासून ज्या पद्धतीनं पोलीस यंत्रणा थोडीशी सक्षम झालेली होती, खरं तर आपल्या सगळ्या पोलीस बांधवांनी खूप चांगल्या पद्धतीनं आम्हाला सहकार्य केलं, पण ज्या पद्धतीनं पोलीस यंत्रणा कालपासून अलर्ट झालेली होती, माझ्याही मागावर होती, मी तर कुणाला काही सांगितलेलं नव्हतं, पण मी थोडासा सावध झालेलो होतो. आता सगळ्यांना सावध करून तुम्हा सगळ्यांना बोलवलं असतं तर हे आंदोलन झालं नसतं याची खात्री होती. म्हणून जवळचे काही साथीदार म्हणजे सचिनजी असतील, प्रमोदजी असतील, नेहमी आम्ही सगळ्यांना कोणाला माहीत न होता कार्यक्रम तर फिट करायचा, पण सगळ्यांना माहीत न होऊ देता ऐन वेळेला सुरेश भाऊंना आम्ही शेवटच्या क्षणाला काही मिनिटांमध्ये आमच्या बरोबरीने घेतलंय. आता जे आमच्या बरोबर काही होते ते आता आमच्या बरोबर नाही. निमगावकर आमचे दोन बंधू, आमचे बाबू गणेश भाऊ गाडगे, बाबू आमचे खोकराळे बंधू अक्षय खोकराळे, राहुल सुकाळे, खूप सारी मंडळी आहेत. माझ्या मला माफ करा, पण याच्यामध्ये थोडंसं काही तांत्रिक अडचणी यायला नको म्हणून सगळ्यांची नावं तुम्हाला मी सांगत नाही. आमच्या सात जणांवरती काही जरी गुन्हे दाखल झाले तर आम्ही त्याला घाबरत नाही, पण या सगळ्या मंडळींनी खूप चांगली ताकद दिली आणि त्या ताकदीतून आपल्याला सगळ्यांना वाटत असेल की आम्हाला सगळ्यांना माहीत व्हायला हवं होतं, पण सगळ्यांना माहीत करायला गेलो असतो तर कदाचित हे आम्हाला शक्य झालं नसतं. एका उपमुख्यमंत्र्याचा कॅनवा अडवणं हे तसं इतकं सोपंही नव्हतं, पण त्याला आम्हाला दाखवून द्यायचं होतं की आम्ही मराठा आहोत.
एक मराठा.
सकल मराठा समाजाची ताकद ही आमच्या सगळ्यांच्या मागे. काल देखील जुन्नरहून देखील अनेक मंडळी, आमच्या अनेक मंडळी आज देखील आलेले आहेत. आमच्या मराठा सेवा संघाचे पदाधिकारी असतील, आमचे संदेशजी आहेत, गणेशजी आहेत, गुलाब शेठ, आणि सगळ्यात महत्त्वाचं सगळं राजकारण बाजूला ठेवून आज ही सगळी घटना घडल्यानंतर आपल्या तालुक्याचे आपले लाडके आमदार, माजी आमदार आदरणीय शरददादा सोनवणे आणि कारखान्याचे चेअरमन आदरणीय सत्यशील दादा शेरकर, सगळे हे घडल्यानंतर आम्हाला पहिले फोन आले, तुम्ही कुठं आता? म्हणलं आम्ही पोलीस स्टेशनला आहोत. ते आले मराठा समाजाच्या वतीनं, त्यांचं जाहीरपणाने आभार मानतो. ही लढाई तुमची आमची एकट्याची नाही, ही लढाई अजित पवार विरुद्ध तुमची आणि माझी नाही किंवा अजितदादांच्या विरुद्ध आपली नाही, ही प्रवृत्ती विरुद्धची लढाई आहे. जी जी मंडळी सकल मराठा समाजाच्या आंदोलनाच्या विरुद्ध जे जातील त्यांना सगळ्यांना आपल्याला याच पद्धतीनं उत्तर द्यावं लागेल. या पुढच्या काळामध्ये आपल्याला सगळ्यांना याच्या बाबतीमध्ये सक्षम राहावं लागेल. खूप भाषण करून आपला वेळ घ्यायचा नाही, पण कदाचित काही मित्रांची, पत्रकार मित्रांची देखील आम्ही क्षमा मागतो. अनेकांचे फोन होते, पण काही गुप्तता बाळगण्याच्या कामी आमच्यावर काही कंडिशन्स होत्या. इवन दो आज आमचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख पण ते मराठा म्हणून त्यांनी देखील फोन केलेले होते, पण कोणाला देखील आम्ही तसूभरही खबर लागू दिली नाही. त्याचं कारण काही गोष्टीमध्ये गुप्तता पाळणं होतं. आदरणीय सुरेश भाऊ भोर जिल्हा प्रमुख आहेत, त्यांनाही कळाल्यानंतर ते आले सगळ्या मीडियानी. हा विजू विजू कुराडे सर, खरं काही गोष्टी मी तुम्हाला सांगितलं की काही गोष्टी मला ओपन ओपन सांगणं अवघड आहे, पण ज्या याच्यामध्ये अनेकांनी सहकार्य केलं त्याच्यामध्ये अनेक हात आहेत, अनेक डोके आहेत, त्या सगळ्या डोक्यांचे, सगळ्या हातांचे, सगळ्या मान्यवरांचे मी मनापासून आभार मानतो. सकल मराठा समाजाला माझी विनंती आहे, अशीच आंदोलनं या पुढच्या काळात करावं लागतील. भावांनो, आज मनोजदादा जरांगे पाटील नव्या मुंबईमध्ये मला वाटत नाही ते पोहोचतील मुक्कामाला, पण काल आम्ही पुण्यामध्ये ज्या पद्धतीनं त्यांच्या मागे क्राऊड पाहिला, गर्दी पाहिली, आपण विचार करू शकत नाही. जे गेले त्यांनी पाहिलं, जे नव्हते त्यांना माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे, उद्याचं ध्वजारोहण होऊ द्या आणि उद्या सगळ्यांनी बाळ बिस्तारा घेऊन सगळ्यांनी ज्याला जसं जमेल, जसं पटेल, ज्या पद्धतीने तयारी करून कापडं चोपडं घ्या, खायचं संगती घ्या आणि मुंबईच्या दिशेने सगळ्यांनी कूच करा, गाड्या भरून सगळ्यांनी कूच करा. आता नाही तर परत कधी नाही. आपण आपण उंबरठ्यावर आहोत. कोणत्याही क्षणी आपल्याला सकल मराठा समाजाला, सगळ्या मराठ्यांना आरक्षण मिळण्याची शंभर टक्के खात्री आहे. आदरणीय अभिनय तो कभी नाही. आता जर आपल्याला नाही मिळालं तर परत कधी आपल्याला संधी नाही भावांनो. म्हणून
आज आम्ही या ठिकाणी आळेफाटा पोलीस स्टेशनला आज केलेल्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनाबाबत आज दिवसभर आळेफाटा पोलीस स्टेशनने आम्हाला या ठिकाणी बसून ठेवलंय. या सरकारने जी दडपशाही केली हे तुम्ही सगळेजण पाहताय.
आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आपल्या जुन्नर तालुक्यात आले होते. एखादा मंत्री ज्यावेळेस आपल्या तालुक्यात येतो प्रत्येकाच्या दृष्टीने खरं तर अभिमान असतो, परंतु गेल्या काही दिवसांपासून ज्यावेळेस आपल्या सर्वसामान्य कुटुंबातील मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणावर ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्रात रान पिटून टाकले, प्रत्येक मराठा आज जरांगे पाटलांच्या सोबत त्या ठिकाणी उभा आहे. आणि ज्यावेळेस जरांगे पाटलांना कुठला तरी मंत्री त्या ठिकाणी येऊन चॅलेंज देतो आणि ज्यावेळेस जर मंत्री कुठलाही असू द्या, परंतु जर जरांगे पाटलांना किंवा मराठा बांधवांना जर कोण चॅलेंज देत असेल तर निश्चितपणे माऊली शेट्टी जसं मागे सांगितलं की आम्ही पण मुलाईच्या मराठा बांधव कुणाचाही ठेवणार नाही, कोणताही मंत्री असो. आज आमची लढाई, आपली प्रत्येकाची लढाई ही पिढ्यानपिढ्याची लढाई आहे. आम्हालाही वाटतं ना आमचा मुलगा आज अधिकारी व्हावा, आम्हालाही वाटतं ना आमचा मुलगा डॉक्टर व्हावा, इंजिनियर व्हावा, चांगला त्या ठिकाणी प्रत्येक गोष्टीत प्रत्येक क्षेत्रात त्या ठिकाणी मुलांनी त्या पुढं नोकरीच्या बाबत असेल, शिक्षणाच्या बाबत असेल, आमच्या मुलांना संधी मिळावी, ही कळकळीची आमची विनंती. आणि मराठा समाज असा आहे, कुणाच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही आमच्या हक्काचं मागतोय, यात काय चुकीचं केलं? मी उलट जुन्नर तालुक्यातील सगळ्या मराठा समाज बांधवांना विचारतो, आमचं काय चुकलं असेल तर निश्चितपणे मराठा समाज बांधवांनी आमचे कान पकडावे. परंतु आम्ही जे आज जे आंदोलन केलं त्याचं कारणच हे होतं की अजितदादांनी ते गांभीर्याने तो विषय लक्षात घेतला पाहिजे. आणि निश्चितपणे आज जो मराठ्यांचा महापूर आज मुंबईला जो निघालाय, आज आरक्षणासाठी आपला मराठा बांधव आज मुंबईला त्या ठिकाणी चाललाय. आज उद्या मनोज जरांगे पाटील उपोषणाला त्या ठिकाणी मुंबईला बसणार आहेत. मी आता या ठिकाणी आळेफाटा पोलीस स्टेशनला सरकारला हाच इशारा देतो, उद्या जर जरांगे पाटलांना जर काही झालं तर महाराष्ट्रातील प्रत्येक मराठा बांधव मुंबईला त्या ठिकाणी हजर असेल. कारण आम्हाला इतिहास माहिती आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास माहिती आहे. आज जरी आम्ही सात मराठे सात मराठ्यांवर जी कारवाई झाली, परंतु वेडात मराठे वीर दौडले सात, पण सात मराठ्यांच्या मागं प्रत्येक मराठा मराठा त्या ठिकाणी हजर होता. ज्यांना इतिहासाचं त्या ठिकाणी काही गांभीर्य नाही. आज आम्हाला ही निश्चितपणाने सांगतो की पानिपतला मराठ्यांनी त्या ठिकाणी जाऊन युद्ध केले. पानिपतला मुंबई आम्हाला लय जवळ आहे, मुंबई लय जवळ आहे. त्याच्यामुळे जर मराठ्यांनी जर ठरवलं तर मुंबई आम्हाला त्या ठिकाणी काबीज करायला वेळ लागणार नाही. परंतु मराठा समाज आज त्या ठिकाणी सगळ्या गोष्टीचं त्या ठिकाणी जपून कोणालाही आम्ही त्या ठिकाणी कोणाला सगळ्या शिस्तीने शिस्तप्रिय त्या ठिकाणी मराठा समाज आहे. कोणाला आम्हाला आम्ही दुखवत पण नाही, कोणावर चुकीचं बोलत नाही, कोणाला दुखवत पण नाही. आज प्रत्येक ठिकाणी आम्ही घरची भाकर घेऊन त्या ठिकाणी चटणी भाकर घेऊन मुंबईला पोहोचतोय. आणि या ठिकाणी जर सरकार जर असं दडपशाही करत असेल, आज दिवसभर अजितांचा दौरा पिंपळवंडी आणि या भागात होता, दिवसभर आम्हाला पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी बसून ठेवले. काय चुकीचं केलं आम्ही? आज फक्त अजितांच्या समोर जाऊन जर आम्ही काळे झेंडे दाखवत असू त्याचं कारणच हे होतं की तुम्ही जर जरांगे पाटलांना जर त्या ठिकाणी चॅलेंज देत असेल, मराठा समाजाला त्या ठिकाणी जर चॅलेंज देत असेल तर याच्या पलीकडे दुसरी अजून एखादी प्रतिक्रिया त्या ठिकाणी उमटू शकते. हेच मी निमित्तानं सांगतो. जास्त वेळ नाही घेता या ठिकाणी प्रत्येक मराठा समाज बांधव आमच्यासाठी या ठिकाणी हजर झाला. आज जुन्नर तालुक्यातील प्रत्येक मराठी समाज बांधव या ठिकाणी हजर झाला. प्रत्येक समाज बांधवाचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या ठिकाणचे चेअरमन सतीशदादा शेरकर असेल, शरददादा सोनवणे असेल, सुरेश भाऊ भोर असेल, या ठिकाणी ज्यांना ज्यांना आज मराठा समाज बांधवाला अटक झाली त्याच्यामध्ये राजेंद्र भाऊ भोर असेल, या ठिकाणी इंद्रभान गायकवाड असेल, त्याचप्रमाणे अनिल गाय अनिलदादा गाय गावडे असतील, त्याचप्रमाणे योगेश भाऊ तोडकर असतील आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आज आम्ही जे आंदोलन केलं ते आमचे माऊली शेठ खंडागळे असेल, या प्रत्येकाची मी या ठिकाणी मराठा समाज बांधवांच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तुम्ही जे आमच्यावर जे प्रेम दाखवलं त्याबद्दल मनापासून जे आभार व्यक्त करतो आणि या निमित्ताने एक विनंती करतो की आता ही आपली सुरुवात झाली, ही तर खरी तर सुरुवात आहे. उद्या आपल्याला सगळ्यांना मुंबईला जायचं आहे. मराठा समाजातील सगळ्या प्रत्येक बांधवांना आम्ही ही मनापासूनची आणि कळकळीची विनंती करतो. त्याचं कारणच असं आहे की आपला हा पिढ्यानपिढ्यांचा संघर्ष, आपल्याला हा आत्ताच मनोज जरांगे पाटील यांनी जो संघर्ष उभा केलाय, जे आंदोलन उभं केलंय आणि आत्ता जर आपण त्या ठिकाणी गेलो नाही तर परत ही कधी संधी येणार नाही. म्हणून प्रत्येक समाज बांधवांनी सगळ्यांनी मुंबईला त्या ठिकाणी कळकळीने यावं, प्रत्येक आपली घरची चटणी भाकर घेऊन त्या ठिकाणी यावं. त्या ठिकाणी मराठा समाज बांधव आपला प्रत्येक मराठा समाज बांधव महाराष्ट्रातल्या त्या ठिकाणी हजर राहणार आहे. हीच मी या निमित्तानं कळकळीची सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा, एक मराठा,
जय
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय जय.
तुम्ही सगळेजण अ, अ, उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या गाडीमागे धावत होता, त्यांची गाडी अडवण्याचा प्रयत्न कर करत होते, नक्की तुम्ही काय करणार होता?
आम्ही बोलू का भाऊ? आम्हाला फक्त अजितदादांना एवढंच सांगायचं होतं, तुम्ही उपमुख्यमंत्री आहात, तुमचं जे प्रत्येक जी कमेंट आहे म- समाजाबद्दल, आज एवढं मोठं जरांगे पाटलांनी आंदोलन उभं केले. आज मी पाहिले, मी चार दिवस मोर्चावर होतो, बीड, परभणी, उस्मानाबाद या इकडून गावाच्या गावात त्या मोर्चामध्ये जवळजवळ करोडोच्या वरती ती लोकसंख्या आहे. आज ते आपल्या भावना त्यांनी समजून घ्यायला पाहिजे होत्या, परंतु त्याच्यावर न बोलता ते फक्त टिंगल्या केल्यासारखं मराठी समाजाच्या. आपण काही येडे आहेत का एवढ्या मोठ्या संख्येने घरदार सोडून जातोय? आपण काही भीक मागतोय का यांच्याकडं? यांना मंत्री केला की कोणी आपण केले, हे आपल्याकडे कामाला आहेत, हे आपले पैसे मोठे झालेत आणि वर आपल्यावर ते तांगड्या करायच्या, हे काय आम्ही खपून घेणार नाही. आज माझ्यासारखे अनेक तरुण त्या मोर्चामध्ये आहेत. उद्या जर उलटं पालटं काही झालं, या असं जर भडकाऊ त्यांनी भाषणं केली किंवा आपल्या अं, भावनांशी जर खेळ केला, उद्या जर मुंबईत जाऊन काही राडा झाला तर नाव कोणचं खराब होणार आहे? महाराष्ट्राचं होणार आहे. ही आपली संस्कृती नाही. म्हणून आम्ही आज ह्या एक लोकशाहीच्या मार्गानं, साध्या सरळ अं, मार्गानं अजितदादांना एक अं, संदेश दिलाय का बाबा तुम्ही आमच्या मागण्या पूर्ण करा, नसेल जमत तर खुर्च्या खाली करा, तुमच्या काय आम्ही भीक मागत नाही. तुमच्या अजितदादाला महत्व नाही, त्या प- अं, खुर्चीला महत्व आहे. तुम्हाला तिथं अं, ठीक आहे, आपली संस्कार आहेत, अजितदादा म्हणू आपण, आपल्यावर ते संस्कार आहेत मराठ्यांवर. आजा म्हणायचं कधी ते आपल्याला माहिती, आपण आजा पण म्हणू शकतो, पण आप मी बारीक आहे त्यांच्यापेक्षा, मला अजितदादा म्हणणं महत्वाचं वाटतं, कारण माझ्या बापाने माझ्या संस्कार केलेत. आज मी झिरो आहे त्यांच्या पुढं, पण मी शिवजन्मभूमीचा आहे. ते तिथं राहून एवढा माज करीत असतील, मी शिवजन्मभूमीचा आहे. महाराजांचं पहिलं स्टेशन आपलं आहे, मग अख्खा महाराष्ट्र आहे. पहिलं स्टेशन आपण आहे. आपल्याला माज किती असेल बाई भाऊ. मी ह्या आजच्या ह्या आज जी काही घटना झाली, खरं तर हे दुर्दैव आहे आपलं, काही ही वेळ आपल्यावर आली.
म्हणणं देखील तेच आहे, आम्हाला आरक्षण द्या, कोणाला धक्का लावायचा आहे, कोणाला काय करायचं हा नंतरचा भाग आहे. याच्यामध्ये खरं तर शासकीय प्रचंड त्रुटी आहेत. खरं तर आजपर्यंत कुणी बोललं नाही, पण आता मी बोलतो. माझे आजोबा, माझे पूर्वज जर कुणबी आहेत, माझे वडील जर कुणबी आहेत, तर मी माऊली खंडागळे कुणबी का नाही? मी मराठा कसा झालो? ही चूक कुणी केली? ही चूक दुरुस्त कुणी करायची? आज माझ्याकडे जर ओबीसी दाखला असेल, माझ्याकडे कुणबीचा दाखला असेल, तो एखाद्या शिक्षकाकडे घेऊन गेलो तर तो शिक्षक आमची मुलाची जात बदलून देणार आहे का? नाही देत बदलून. कसा बदलून देईल? तिथं का कायदा आडवा येतो. मग मराठ्यांचे जे जातीची बदल झाला कुणब्याचा, तो कुणी केला? हा दोष कुणाचा आहे? हा दोष प्रशासनाचा आहे, त्यामध्ये काम करणाऱ्या माणसांचा आहे. त्या माणसांनी तो दोष आहे ना, तो दुरुस्त करून द्यावा. मराठ्यांचं दुसरं काहीच म्हणणं नाहीये, काहीच म्हणणं नाही आमचं. आम्हाला आरक्षण बिरक्षणानंतरचा भाग आहे. आमची जात बदलण्याचा अधिकार दिला कुणी आणि कुणाला दिला, कसा तो वापरला गेला, याच्यावर कुणी सा साकल्यानं विचार करणार आहे का? जरा बघा, आता या नोंदी सापडतात, ते आमचे पूर्वज आहेत, माझे आजोबा असतील, पंजोबा असतील, खापर पंजोबा असतील, त्यांच्या रेकॉर्डला जर कुणबी आहे तर पुढं ते मराठा कसं आलं? ते आम्ही लावलं का? आम्ही आमच्या पोरांनी लावलं का शिकलेल्या? हे कुणी केलं? हा दोष कुणाचा आहे? हा सरकारचा दोष आहे आणि तो दोष सरकारने दुरुस्त करून द्यावा, एवढंच आमचं म्हणणं आहे, दुसरं काहीच म्हणणं नाही.
ठीक आहे, धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.